नमस्कार, मी विश्वास दसाळ. भोकरदन नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सध्या मोठ्या प्रमाणावर उमेदवारांची, इच्छुक उमेदवारांची गर्दी जमत असल्याचं दिसून येत आहे. भोकरदन नगर परिषदेमध्ये सध्या तरुण चेहऱ्यांना संधी मिळत असल्याचं एकंदरीत आपल्याला दिसून येत आहेत. माझ्यासोबत भोकरदन शहरातील माजी नगरसेवक तथा आता पुन्हा इच्छुक असलेले उमेदवार राहुल ठाकूर आहेत. आपण कोणत्या प्रभागातून इच्छुक आहात?
मी प्रभाग क्रमांक 10मधून भाजप पक्षाकडून इच्छुक आहे. इच्छुक म्हणजे माझी जवळपास तयारी पूर्णपणे एक झालेली आहे आणि आम्ही त्या वार्डातून संपूर्ण जोरनिशी ताकदनिशी निवडून उतरणार आहे.
एकंदरीत विकासाचा मुद्दा काय असणार आहे तुमच्याकडे?
हे पहा, विकास आमदार सन्माननीय आमदार संतोष पाटील दानवे यांच्यामार्फत शहरातील सर्वाधिक विकास तेच करू शकतात. राजाभाऊ देशमुख झाले आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हे काही विकास करणारे नेतृत्व नाही आहे. विकास करण्यासाठी एकमेव लोकांना म्हणजे सुविधा देणारा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीकडे जनता पाहत आहे.
बरं, यांना तुम्ही आतापर्यंत 5 वर्ष नगरसेवक होते. तुम्ही कोणत्या कोणत्या मुद्द्याला सार्वजनिक म्हणजे जे शहराच्या विकासाचे आहेत, महत्त्वाचे आहेत, अशा कोणत्या कोणत्या मुद्द्याला तुम्ही हात घातलेले आहेत?
हे पहा, मी मागच्या वेळेस प्रभाग 6मधून उमेदवार होतो. आमच्या वार्डात आम्ही करोडो रुपयाचे कामं केले. कामं करताना सर्वांगीण पैसे हे आमदार संतोष दानवे पाटील साहेबांनाच आणले. सामान्य आमदार साहेबांना आमच्या वार्डामध्ये स्मशानभूमीचे कामं असो, जालना रोड ते स्मशानभूमीचा रस्ता असो, फत्तेपूर रोड ते स्मशानभूमीचा रस्ता असो, तुळजाभवानी नगरमधले विविध रस्ते असो, वडार गल्लीमधला रस्ता असो आणि विविध प्रश्न सोडवण्याचे काम मात्र संतोष पाटील दानवे यांनी दिले. ड्रेनेज नालीचा प्रश्न होता तो आम्ही सोडवला आणि विविध प्रश्न आम्ही त्याच्यातून सोडवलेले आहे.
नाही, नगरसेवक म्हणून तुम्ही एक विरोधातले नगरसेवक होते. नगर परिषदेचे जे काही पाणी टंचाई असेल, त्याचबरोबर गांधी साम्राज्य असेल, दुष्काळ परिस्थितीमध्ये तुम्ही नगरसेवक होते. नेमके त्यातले कोणते कोणते प्रश्न जनतेच्या निदर्शनास आणून दिले आणि सोडवण्याचा प्रयत्न केला?
हे पहा, हे तर पुऱ्या शहरालाच माहिती आहे का राहुल ठाकूरनं काय केलं आणि काय नाही केलं. 2018मध्ये जेव्हा दुष्काळ पडला त्यावेळेस कोणीही नगरसेवक, फक्त भाजपचे 4 नगरसेवकच होते, ते विविध मुद्द्यावर प्रश्न उपस्थित करत होते. तुम्ही स्वतःच धसा साहेब, तुम्ही स्वतःच होतात. आपण जुई धरणाचा पाहणी केली. मी आमचे बंधू होते, त्यांनी पाहणी केली. आम्ही बाणेगावच्या धरणात गेलो, टँकरच्या फिल्टरची पाहणी केली आणि प्राणी प्रश्नासाठी आम्ही रात्रंदिवस एक केला. उलटू पार्टीचा विषय असो, नगरपालिका उलटू पार्टी बसवली, त्याचा आम्ही जोरदार विरोध केला. परंतु विकास करण्याची मुद्दाच त्यांच्याकडे नसल्यामुळे आता त्यांनी काही वेगवेगळे प्रकार जातीयवादचे मुद्दे आणले. त्यांना वाटतंय का मुस्लिम समाजावरच त्यांना मतदान म्हणून ते निवडून येणार, असं काहीही होणार नाही. पूर्ण शहर हे भारतीय जनता पार्टी आदरणीय आमदार संतोष पाटील दानवे यांच्या मागं उभे राहणार आहे.
नेमका 10च वार्ड, 10 नंबरचा जो वार्ड आहे हाच का निवडला तुम्ही?
हे पहा, आमचं जे संघटन आहे, माझं जे संघटन आहे ती माझी जी सुरुवात झाली 2008-7 पासून मी आदरणीय आमदार संतोष पाटील दानवे मित्रमंडळापासून काम करत आहे आणि आमची सुरुवातीच ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बंगला ह्या चौकातून झालेली सुरुवात आमची आहे. आणि त्या वार्डातले जे आमचे मित्रमंडळ आहे, संघटन आहे, हे मूळ त्या वार्डातच आहे. माझा जुना वार्ड पण हा अर्धा वार्ड तुटून हा प्रभाग 10मध्ये गेला, म्हणून प्रभाग 10मध्ये माझी उभं राहण्याची इच्छुकता.
तर हे होते राहुल ठाकूर. त्यांचं जे संघटन आहे हे मित्रमंडळ आहे, त्यांचं जे चाहता वर्ग आहे हा व प्रभाग 10मध्ये असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांनी कोणकोणत्या मुद्द्याला या शहराच्या सार्वजनिक विकासासाठी काय केलेलं आहे, सध्या त्यांचे जे आमदार आहेत ते पंचायत राज कमिटीचे अध्यक्ष तथा भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे आमदार संतोष पाटील दानवे हे सत्तेतले आहेत आणि ते त्यांच्या माध्यमातून या प्रभागामध्येच नव्हे तर भोकरदन शहरामध्ये विकास करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आता नेमकं येणाऱ्या काळामध्ये या प्रभागात काय होणार, भोकरदन शहरात काय होणार, निवडणूक कोणत्या मुद्द्यावर होणार, निवडणुकीतले मुद्दे कोणते गाजणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. Marathwada media news, Bhokardan.